आज पैसे वाटपाची ऑर्डर 3 तासात येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज आहे 5 डिसेंबर आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज शपथविधी होणार आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन पदाचा आणि त्या पदाचा शपथविधी झाला की लगेच 3 तासाच्या आत ऑर्डर येणार आहे. नेमकं ही ऑर्डर कशा पद्धतीने येणार, पैसे नेमकं कोणत्या महिलेला येणार किंवा पैसा हप्ता जो आहे तो एकूण किती पडणार, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. 5 डिसेंबर 2024 ही आजची तारीख आहे मित्रांनो आणि आज आझाद मैदानावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन पदाचा शपथविधी होणार आहे आणि या शपथविधीच्या अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित राहणार आहेत आणि शपथविधी झाल्याच्यानंतर महिलांच्या खात्यावर पैसे वाटपाचा कार्यक्रमसुद्धा होणार आहे. याच्याविषयी अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आता मुख्यमंत्र्यांचा पहिला निर्णय असणार आहे शपथविधी झाल्याच्यानंतर, तो म्हणजे फक्त लाडक्या बहिणींसाठी. कारण की ज्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मुख्यमंत्री किंवा सरकार स्थापन होण्याच्या अंतर्गत बहिणींचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्यामुळेच पहिला निर्णय जो आहे तो फक्त लाडक्या बहिणींसाठीच असणार आहे, हे फिक्स तर झालेलंच आहे आता. कारण की पहिला निर्णय काय घेणार, तर पहिला निर्णय म्हणजे ज्या बहिणी राहिलेल्या आहेत, ज्या बहिणींना आतापर्यंत पैसे भेटले नाहीत, तसेच ज्या बहिणींना फक्त निम्मे पैसे भेटले आहेत, तर अशा सर्व बहिणींसाठीचा अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय जो आहे ते जो कोणी मुख्यमंत्री होईल, जे कोणी मुख्यमंत्री होतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील, कोणीही मुख्यमंत्री हो, तर पहिला निर्णय जो आहे तो फक्त लाडक्या बहिणीसाठीच होणार आहे. आता यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे होते असताना त्यांनी वचन दिले होते, आम्ही बहिणींना 1500चे 2100 रुपये करणार, ती अंमलबजावणी देखील आता होणारच आहे. तर आता ही अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे तर ती आपण माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे त्यांच्या गावी गेले होते आणि त्यांची गावी गेल्याच्यानंतर आल्याच्यानंतर त्यांनी एक तात्काळ मीटिंग जी आहे ती बोलावली होती, जी की मीटिंगमध्ये तुम्हालाही देखील माहिती असेल त्या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं किंवा ती मीटिंग कशा पद्धतीने पार पडलेली आहे, आणि जरी माहिती नसेल तरी देखील लगेच सांगून टाकतो. तर त्या मीटिंगच्या अंतर्गत एक गोष्ट स्पष्ट करण्यात आलेली आहे की लाडकी बहीण योजनेतून आता 50% महिला ज्या आहेत त्या वगळल्या जाणार आहेत, म्हणजे बाहेर काढल्या जाणार आहेत. त्या कशामुळे काढल्या जाणार आहेत त्याचे कारणसुद्धा या मीटिंगमध्ये स्पष्ट झालेले आहे. कारण की ज्या गरजू गोरगरीब महिला आहेत त्यांना अत्यंत पैशांची गरज आहे, अशाच महिलांना योजनेचा लाभ इथून पुढेही भेटणार आहे, अशा पद्धतीने त्यांनी मीटिंगमध्ये निर्णय घेतलेले आहे. तर या 50%मध्ये नेमकं कोणत्या महिला असणार, कोणत्या महिला नेमकं योजनेतून डायरेक्ट बाहेर काढल्या जाणार, त्याची देखील यादी आलेली आहे आणि ती माहिती आपण लगेच जाणून घेऊया. हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ज्या महिलांनी भरले त्या महिलांचे स्टेटस अशा पद्धतीने दिसत आहे, वेबसाईटवर असेल किंवा नारी शक्तिदूत ॲपवर असेल. तर आता येथे जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल हे पहा, पहिलं स्टेप आहे म्हणजे तुमचा फॉर्म अप्रूव्ह असायला पाहिजे. दुसरी स्टेप आहे ती म्हणजे तुम्ही संजय गांधी किंवा इतर कुठल्याही योजनेचा लाभ जो आहे तो घेतलेला नसलेला पाहिजे, म्हणजे नो यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुमचे ॲक्शन बटन आहे आणि पैसे किती आले त्याचे बटन आहे. परंतु मित्रांनो, जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल, सर्व गोष्टी ओके असतील, परंतु जर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल, ज्याप्रमाणे 1500 रुपये मानधन दिले जाते किंवा त्यापेक्षा जर जास्त मानधन दिले जात असेल तर मग मात्र तुम्ही या योजनेतून बाहेर काढले जाणार आहेत आणि तुम्हाला इथून पुढे 1 रुपयाही भेटणार नाही. आणि पहिले जे पैसे भेटले असतील तर ते पैसे वसूल होणार का? तर हे पहा, ते पैसे वसूल करता येणार नाही. परंतु एक गोष्ट होऊ शकते, जर तुम्ही इतर दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्या योजनेचे पैसे जे आहेत ते येणाऱ्या काळात कट केले जाऊ शकतात किंवा ते पैसे टाकलेच जाणार नाही जोपर्यंत तुमचे लाडकी बहीण योजनेचे मागील पैसे रिकवर होत नाही त्याप्रमाणे असे होऊ शकते मित्रांनो. परंतु अजून त्या गोष्टी स्पष्ट झालेले नाही. तर आता एकूण किती महिला पात्र ठरणार आणि अपात्र महिला किती ठरणार किंवा याची यादी जी आहे ती कुठे आपल्याला पाहायला मिळणार, संपूर्ण माहिती आपण लगेचच जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे 1.47 कोटी महिला ज्या आहेत त्या पात्र ठरलेल्या आहेत या योजनेच्या अंतर्गत. आणि चांगली गोष्ट आहे म्हणजे ह्या भरपूर मोठा आकडा आहे मित्रांनो हा. त्याच्यानंतर अपात्र महिला किती ठरलेल्या आहेत, तर अपात्र महिला ठरलेल्या आहेत 45 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत, म्हणजे योजनेतून डायरेक्ट वगळण्यात आलेले आहे. त्यामध्ये कारण त्यांचे 3 कारणे महत्त्वाचे होते. पहिले कारण तर सर्वांना माहितीच आहे, ते म्हणजे इतर योजनेचा लाभ. दुसरे कारण म्हणजे त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला होता, काही डॉक्युमेंट अभावी किंवा काही कागदपत्राविषयी त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाल्यामुळे त्यांना परत आता अर्जसुद्धा करता येणार नाही. आणि नवीन अर्ज कधी सुटतील याच्याविषयी देखील एक छोटीशी अपडेट आलेली आहे मित्रांनो. इलेक्शनमध्ये आता हे पहा, शपथविधी झाल्याच्या नंतर आता लगेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस होतील, कोणीही हो, परंतु तुम्हाला कोणते मुख्यमंत्री आवडतात ते देखील तुम्ही कमेंटमध्ये आपल्याला सांगू शकता. त्याच्या अगोदर आपण एक माहिती जाणून घेऊया. कोणी मुख्यमंत्री झाले तरी पैसे वाटप 100% होणारच आहेत आणि नवीन फॉर्म्स देखील लवकरच सुटणार आहेत. परंतु आता नवीन फॉर्म सुटल्यानंतर फक्त 5 दिवस ते मुदतवाढ देणार आहेत. 5 दिवसाच्या आत ज्या महिला लवकरात लवकर अर्ज करतील त्याच महिलांना पुन्हा योजनेमध्ये लाभ भेटू शकतो. परंतु आता 45 लाख महिला ज्या अपात्र ठरलेल्या आहेत त्यांचं काय, तर त्यांनाही पहा, त्यांना इतर योजनेचे पैसे जे आहेत ते चालू असतात आणि इतर योजनेचे पैसे चालू असल्यामुळे त्यांना आता पैसे भेटणार नाहीत इथून पुढे. आता पहा, 3 टप्प्यात पैसे कशा पद्धतीने वाटले जाणार आहेत. तर आज 5 डिसेंबर आहे मित्रांनो, 5 डिसेंबर आजची तारीख अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की आज शपथविधी तर होणारच आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि शपथविधी झाल्याच्या नंतर जवळपास 3 ते 4 तासाच्या आत पहिला निर्णय, हे पहा आपण सर्वांच्या अगोदर सांगत आहोत आणि यूट्यूबवर सर्वात अगोदर सांगत आहोत की पहिला निर्णय जो आहे तो फक्त लाडक्या बहिणींसाठीच होणार आहे. कारण की ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींनी सपोर्ट केलेला आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा इतर सर्व पक्षाला, तर त्याप्रमाणे त्यामुळे पहिला निर्णय असणार आहे लाडक्या बहिणीसाठी 5 डिसेंबर ते 10 डिसेंबर या पहिल्या टप्प्याअंतर्गत पैसे वाटप केले जाणार आहेत. तर पहिल्या टप्प्यामध्ये कोणाला पैसे वाटणार, तर हे पहा, ज्या बहिणींना याच्या अगोदर त्यांनी अर्ज केले होते परंतु अद्यापर्यंत एक रुपयासुद्धा भेटलेला नाही किंवा एक पैसा देखील त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही, तर अशा बहिणींना पहिली वाटप त्या बहिणींसाठी असणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसरी वाटप असणार आहे अशा बहिणींसाठी ज्या बहिणींना याच्या अगोदर 5 हप्ते भेटलेले आहेत, 7500 रुपये त्यांच्या खात्यावर एकूण क्रेडिट झालेले आहेत आणि आता 6व्या अधिक 7व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे, तर अशा बहिणींसाठी हा दुसरा टप्पा असणार आहे. तो दुसरा टप्पा देखील मित्रांनो 10 ते 15 डिसेंबरच्या दरम्यान हो पार पडू शकतो, कारण की याच्या अगोदर आता एक वचनपूर्ती कार्यक्रम देखील सोहळा देखील होणार आहे, जो की प्रत्येक वाटपाच्या अगोदर व्यवस्थितरित्या पार पाडला जातो. आणि या वचनपूर्ती सोहळ्याच्या अंतर्गत जे अध्यक्ष असतील म्हणजे मुख्यमंत्री पदावर जे असतील ते मुख्यमंत्री घोषणा करतील की आता 2100 रुपये द्यायचे की 1500 रुपये. तर हे पहा जवळपास 2100 रुपयेच भेटणार आहेत, कारण की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीलाच आपल्याला सांगितले होते की आमची सरकार निवडून आल्याच्यानंतर आम्ही 1500 रुपयाचे 2100 रुपये करणार आणि हे 2100 रुपये जे आहेत ते 2 टप्प्यात भेटणार आहेत, म्हणजे 2100 अधिक 2100 4200 रुपये जे आहेत ते 2 महिन्याचे एकत्रितरित्या तुमच्यापर्यंत पोहोचले जाणार आहेत किंवा तुम्हाला वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे टेन्शन घ्यायचे काहीच कारण नाही मित्रांनो. आता फक्त तुम्हाला एकच काम करायचे आहे, ते काम नेमकं काय, ते निवडक महिला नेमकं कोणत्या असणार की त्या महिलांना पैसे त्यांच्या खात्यावर डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर होणार आहे. तर त्या महिला नेमकं कोणत्या असणार, तर हे पहा, ज्या महिलांनी इतर कुठल्या योजनेचा लाभ घेतला नाही, ज्या महिला सर्व कागदपत्र ओके आहेत, ज्या महिलाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे, तसेच ज्या महिलांच्या घरी चारचाकी नाही किंवा इन्कम टॅक्स कोणी भरत नाही किंवा ते महिला इन्कम टॅक्स भरत नाही किंवा त्या महिलेच्या नावावर चारचाकी वाहन कुठल्या प्रकारचं चारचाकी वाहन नाही, तर अशा महिलांनाच पैसे, निवडक महिलांनाच पैसे वाटप केले जाणार आहेत. आता यामध्ये आतापर्यंत पैसे भेटले नाहीत, नेमकं काय करायचं, मग बहिणीचे थकीत राहिलेले हप्ते कधीपर्यंत येणार, 7.25 हप्ता कधीपर्यंत भेटणार, ही संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत. परंतु थकीत हप्ते महिलांचे कधीपर्यंत येणार, जमा होणार, तर हे पहा 5 ते 10 डिसेंबर ही तारीख आपण तुम्हाला सुरुवातीला सांगून टाकलेली आहे. येणाऱ्या 5 दिवसाच्या आत पैसे महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत. ही अपडेट मित्रांनो आपण आतापर्यंत तुम्हाला कोणी दिली नसेल का, त्यामुळे अशा नवनवीन अपडेट आपण कंटिन्युअसली आणि सर्वात अगोदर देत असतो, त्यामुळे सबस्क्राईब तर करायला बनतोच मित्रांनो. व्हिडिओ लाईक देखील तुम्ही लगेच करू शकता, कारण की काय होतं, लाईक केल्याच्यानंतर आम्हाला देखील कळतं की किती लोकांना आमचे व्हिडिओ आवडत आहेत किंवा किती लोकांपर्यंत आमचे व्हिडिओ पोहोचत आहेत. आजपासून महिलांना वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. कार्यक्रम जो आहे तो 11 वाजता चालू होणार आहे शपथविधीचा, आणि 11 वाजता कार्यक्रम सुरू झाल्याच्यानंतर तो कार्यक्रम 3:30 वाजेपर्यंत चालणार आणि 3:30 वाजता प्रस्ताव जो आहे तो सरकार स्थापनेचा जाहीर होणार आहे. आणि प्रस्ताव स्थापन झाल्याच्यानंतर लगेच सरकार प्रस्थापित होऊन जवळपास 5 ते 6 वाजेपर्यंत महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, कारण की ऑर्डरवरून तर आलेल्याच आहेत आणि ऑर्डरचं पालन करणे हे महत्त्वपूर्ण ठरत आहे. आता याच्यानंतर पुढील हप्ता तर येणारच आहे, परंतु ज्या महिला मागील टप्प्यात राहिल्या त्यांचं काय, तर हे पहा त्या महिलांना देखील पैसे भेटणारच आहेत आणि ते कशा पद्धतीने भेटणार आहेत, तर डायरेक्ट त्यांच्या खात्यावर 2100 अधिक 2100 रुपये रक्कम जी आहे ती जमा होणार आहे. परंतु यामध्ये देखील एक अडचण आहे, ती म्हणजे काही महिलांना 2500 रुपये तर भेटले, परंतु काही महिला तर या 2500 अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत हे 2500 भेटण्यापासून वंचित राहिलेले आहेत, त्यांचं काय, तर हे पहा त्यांना देखील पैसे भेटणार आहेत, परंतु त्यांनी एक काम करायचे आहे, गॅस एजन्सीमध्ये तुम्ही जाऊ शकता. तेथे गेल्याच्यानंतर तुम्ही तेथे जाऊन अर्ज तर करायची गरज नाही, परंतु गॅस भरता वेळेस फक्त बुकिंग करून गॅस भरा, पैसे तुमच्या खात्यावर डायरेक्ट जमा होऊन जातील. परंतु जर बुकिंग इतर दुसरा गॅस असेल किंवा उज्ज्वला गॅसचे कनेक्शन तुमच्या नावावर नसेल तर मग मात्र तुम्हाला प्रत्येक महिन्याला 415 रुपये सबसिडी जी आहे ती भेटणार आहे. फक्त निम्मी सबसिडी भेटणार आहे, जी की तुम्हाला रेग्युलरमध्ये भेटत असते त्याप्रमाणे. आता काही महिलांचा प्रश्न होता, सर, कधीपर्यंत नेमकं हे पैसे येणार? तर हे पहा, ज्या दिवशी तुम्ही गॅस बुकिंग करून भराल त्याच्या 2 ते 3 दिवसात पैसे तुमच्या खात्यावर जमा होऊन जातात. आता याच्यानंतर एक महत्त्वाचं गोष्ट म्हणजे 8 बँकेचे खाते असेल तर मग मात्र महिलांना तयारच राहायचे आहे. त्या महिलांच्या खात्यात पैसे सर्वात अगोदर येणार आहे. त्यामध्ये पहिली बँक आहे India Post Payment Bank, IPPB आपण त्याला म्हणू शकतो. त्याच्यानंतर आहे SBI, HDFC bank, Bandhan bank आहे, युनियन बँक आहे किंवा ज्या बँके राष्ट्रीयकृत बँक आहेत अशा बँकेमध्ये पैसे 100% लवकर येतात. बँक कोणती असू दे, फक्त राष्ट्रीयकृत असू दे आणि त्याचा आधार कार्ड लिंक असेल तर गोष्टी ओके असतील तर मग यापैकी ज्या महत्त्वाच्या बँक आहेत त्या बँकेमध्ये सर्वात अगोदर पैसे येत राहतात. आता जिल्हे कोणते राहणार, तर पहिला सर्कल तुम्हाला याच्या अगोदर आपण सांगत असतो, पहिला सर्कल पुणे असेल, ठाणे असेल किंवा इतर जिल्ह्यात पहिले पैसे त्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा होणार आहे. दुसरा सर्कल असणार आहे बीड असेल, परभणी असेल तर या सर्कलमध्ये, आणि तिसरा सर्कल असणार नागपूर, चंद्रपूर किंवा गडचिरोली, तर यामध्ये पैसे जे आहेत ते डायरेक्ट तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. पहिली सुरुवात पुणे या जिल्ह्यापासून होणार आहे, कारण की वचनपूर्तीचा नवीन सोहळ्याचा कार्यक्रम देखील पुणे याच ठिकाणी होणार आहे. आणि जर सरकार निवडून आले तर बहिणीसाठी 3 आलेले तर आहे समजा, परंतु त्यासाठी बहिणीसाठी 3 गिफ्ट जे आहे ते भेटणारच आहेत. शिलाई मशीन चार्ज देखील लवकर चालू होणार आहेत. अर्ज चालू झाल्याच्यानंतर सर्वात अगोदर अपडेट आपणच देणार आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी stay tuned with Job Update Marathi. Thank you for watching.